नमस्कार, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आज नवीन एका आपल्या ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मी आज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी टेरेसवरती गेले आणि सकाळी सकाळी हे फुलांना पाहून आणि आणि मंदिरामध्ये आरती चालू होती, ते आरती ऐकून एवढं मनाला प्रसन्न वाटत होतं. सकाळचा वेळ खूप छान गेला. नंतर खाली आले. खाली येऊन निर्भयच्या स्कूलसाठी टिफिन तयार करायचं होतं, टिफिन तयार केला. बाजूलाच वरण भाताचा कुकर लावून दिला. त्याच्यानंतर का ओटा क्लीन केला आणि काही भांडे होते ते पण करून घेतले. तर इथे झालेल्या आहेत पोळ्या, इथे डाळ भाजी आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर हे छान सुकू दिली आणि आता थोड्या वेळानंतर म्हटलं याच्यावरती एक हात फिरून घ्यायचे. छान सुकली आहे. पहिल्यापेक्षा मला तर छान वाटतं आहे. तुम्हाला कशी वाटत आहे ते कमेंट करून नक्की सांगा, कारण त्यांना पण खूप आवडली. मी कालच्या ब्लॉगमध्ये त्यांची रिॲक्शन बघितलीच. तर आज पुन्हा एक हात मारून घ्यायचा आहे त्याच्यावरती. त्याच्या आधी केस बांधून घेते, कारण काल पेंट लागलेला आहे. बाबा तुम्ही जाणार होते ना तिकडे भागवताकडे, गेले नाही हो का?
आता बाकी मारणं झालं आहे इकडे सातमध्ये. आता ह्या ज्या पट्ट्या आहेत ह्या मारायच्या आहेत. आता छोट्या ब्रशने मारून घेते, मग झालं. तर झालं आहे माझं रॅकला पेंट मारून. आजचा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढच्या छानशा अशाच ब्लॉगमध्ये. बाय.